गाईच्या खाद्यान्नामध्ये आपल्याला दहा शेळ्या आपण चांगल्या प्रकारे पाळू शकतो. आणि शेळी हा असा प्राणी आहे की त्याला घरातला कुठलाही व्यक्ती, लहान मुलंसुद्धा त्याला एक चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. त्यामुळे माझी विनंती राहील की सर्व जे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, भूमिहीन शेतकरी आहेत, तर त्यांनी या व्यवसायाकडे वळावं. नमस्कार, माझं नाव डॉक्टर संजीव पांडुरंग नागे, सहयोगी प्राध्यापक, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आता सर्वांना माहिती आहे की शेळीपालन हा शेतीपूरक व्यवसाय आहे. अतिशय इतर जनावरांपेक्षा अतिशय तो कमी भांडवलीमध्ये, कमी खर्चामध्ये उत्तम फायदेशीररित्या आपण तो करू शकतो. या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये मुख्यतः चार प्रकारच्या शेळ्या आहेत, त्या रिजन वाईज आपण विभागलेल्या आहेत. त्या त्या विभागामध्ये मराठवाड्यामध्ये उस्मानाबादी शेळी आहे, विदर्भाची बेरारी शेळी आहे, कोकण कोकणामधली कोकण कन्याळ आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामधली संगमनेरी आहे. अशा चार प्रकारच्या शेळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण जर चाऱ्याचं, पाण्याचं आणि निवारा जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याकडे विदेशी शेळ्यासुद्धा चांगल्या प्रकारे आपण त्या त्याचा व्यवसाय करू शकतो. त्याचं हे एक मोठं उदाहरण आहे. आपल्याकडे दक्षिण बोर या ठिकाणी शेळी लावलेली आहे, दब्यास्कस आहे, त्यानंतर इतर राज्यामधल्या सुद्धा शेळ्या आहेत, त्यांना त्यामध्ये बारबेरी आहे, शिरोही आहे. तर ह्या शेळ्यासुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला हे मिळकत या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकते. अशा प्रकारे मी विनंती करतो सर्व शेतकरी बांधवांना की त्यांनी आपण जर गाई पालन करत असाल परंतु त्याला भांडवल जास्त लागतं. एका गाईच्या खाद्यान्नामध्ये आपल्याला दहा शेळ्या आपण चांगल्या प्रकारे पाळू शकतो. आणि शेळी हा असा प्राणी आहे की त्याला घरातला कुठलाही व्यक्ती, लहान मुलंसुद्धा त्याला एक चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. त्यामुळे माझी विनंती राहील की सर्व जे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, भूमिहीन शेतकरी आहेत, तर त्यांनी या व्यवसायाकडे वळावं आणि जास्तीत जास्त शेळी पालनातून आपलं जे काही अर्थार्जन आहे, आपलं कुटुंब आहे, आपण एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण नियोजन करू शकतो. शेळीपालन करताना मुख्यतः शेळीचा जो निवड आहे ती आपल्या विभागामध्ये कोणती शेळी तग धरू शकते हा विषय महत्त्वाचा आहे. तर आपल्या विभागामध्ये उस्मानाबादी शेळी जी आहे आणि बेरारी शेळी जी आहे ह्या दोन शेळ्या अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी ते त्यांचं तग धरू शकतात. दुसरी गोष्ट अशी की शेळी हा व्यवसाय किती शेळ्यांपासून सुरू केला पाहिजे. कमीत कमी वीस शेळ्यांचं युनिट, वीस शेळ्या अधिक एक बोकूड अशा प्रकारे आपण जर ते सुरुवात केली तर त्याची एक चांगल्या प्रकारे आपलं युनिट आपण त्या ठिकाणी उभारू शकतो. त्याच्यासोबतच त्याला चाऱ्याची व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये दोन प्रकारे आपण ते शेळीपालन करू शकतो. एक तर ब पूर्ण बंदिस्त आणि अर्धबंदिस्त. बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण त्याला चारा पाणी हे जाग्यावर देत असतो, परंतु अर्धबंदिस्तमध्ये त्यांना आपण सहा ते आठ तासा आठ तासापर्यंत त्यांना बाहेर चरावयास सोडतो आणि त्यानंतर उर्वरित जो काही त्यांचा वेळ आहे तो त्यांना गोठ्यामध्ये ठेवून त्यांना जाग्यावरती आपण चारा पाणी देत असतो. त्याच्यामध्ये अर्धबंदिस्त शेळीपालन जे आहे तर हे साधारणतः अधिक फायदेशीर राहील, कारण त्याच्यावरती खाद्यान्नाचा खर्च जो आहे तो फार कमी येतो. शेतकऱ्यांसाठी शेळीपालनासंबंधित कृषी विभाग, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग जो आहे तर त्यांच्यामार्फत आम्हाला निधी येतो आणि त्यांच्यामार्फत ते ट्रेनिंग ऑर्गनाईज करतात आणि त्यांना आम्ही प्रशिक्षण जे आहे तर आमच्या पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ विद्यापीठामध्ये आमच्या विभागामार्फत आम्ही शेतकऱ्यांना एक निवासी ट्रेनिंग तीन दिवस पाच दिवसाचं ट्रेनिंग आम्ही त्या ठिकाणी आयोजित करत असतो.